जय सियाराम, सुप्रभात. मी श्रद्धा श्रीपद पाटील आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे पहिल्याच वर्षी रामानंद संप्रदायाच्या मुख्य पीठ क्षेत्र पुणे, पश्चिम महाराष्ट्र येथून दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी. आणि आज आहे या दिंडीचा सहावा दिवस, दिनांक 11 ऑक्टोबर 2025. तर चला मग पाहूया या दिव्य दिंडीच्या पहिल्या सत्राचा प्रवास. प्रातःकाळी मुक्कामाच्या ठिकाणी अत्यंत पवित्र आणि भक्तिभावाने ओथंबलेले वातावरण होते. मंद वाऱ्याच्या झुळकीसह मृदू सूर्यकिरणे परिसर उजळवत होती. त्या मंगलक्षणी काकडा आरतीचा दिव्य सोहळा संपन्न झाला. पुरोहितांच्या वेदघोषांनी वातावरण पवित्र झाले, तर भक्तांच्या श्रद्धेने आणि टाळ मृदुंगांच्या नादाने परिसर दुमदुमून गेला.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पूजन अत्यंत श्रद्धा, नियम आणि भक्तिभावाने करण्यात आले. या प्रसंगी भक्तांनी मनोभावे प्रार्थना केली आणि सर्वत्र एक अलौकिक शांतता, समाधान व आध्यात्मिक आनंदाचा अनुभव पसरला.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी.
आपल्या दिंडीच्या प्रवासातला अत्यंत सुंदर आणि भावपूर्ण असा क्षण म्हणजेच धूपारती. सुगंधी धुपाचा दरवळता सुगंध आणि टाळमृदुंगाचा गजर आणि जय सियाराम च्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. आरतीच्या तेजस्वी ज्योतींनी वातावरण अधिकच पवित्र आणि आल्हाददायक बनवले.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
विविध फुलांनी नटलेला सुशोभित रथ पूर्णपणे सज्ज होता. या रथावर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना भव्यरित्या विराजमान करण्यात आले.
योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
यानंतर या दिंडीने नियोजित मार्गावरती प्रस्थान केले. मार्गावर भक्तांचे उत्साहपूर्ण जयघोष, टाळ मृदुंगांचा गजर, गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ म्हणतात तूची योगी राया, या भजनाचा नाद दिंडीला भक्तिभावाने उजळवत होता. प्रत्येक पावलावर भक्तांचा आनंद, श्रद्धा आणि भक्तिभाव स्पष्ट जाणवत होता.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
एका यशस्वी आणि शिस्तबद्ध दिंडीमागे केवळ भक्तिभावच नाही, तर अदृश्य सेवेचा दिव्य हातही असतो आणि तो हात म्हणजे आपल्या स्वच्छता आणि व्यवस्थापक पथकाचा.
जी नेहमी आव्हानांना हसत सामोरी जाते. परिस्थिती कशी असो, पण हे काम करायचंच असा दृढ निश्चय बाळगून प्रत्येक क्षणी तयार असते. दिंडीमध्ये हजारो यात्रेकरू, भक्तगण, सेवा उपक्रम हे सर्व शिस्तीत पार पडण्यासाठी ही टीम अखंड परिश्रम घेते. गर्दी किती वाढली, किती अव्यवस्था निर्माण झाली, तरी हेच योद्धे शांततेने, संयमाने आणि शिस्तीत सगळं सुरळीत करतात. स्वच्छतेबाबत यांचा दृष्टिकोन खरंच प्रेरणादायी आहे बरं. हीच खरी सेवा, हाच आहे गुरुभक्तीचा निशब्द आविष्कार.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आपल्या वसुंधरा पायीदिंडीचा प्रवास आता श्री मुधाई मंगल कार्यालय, देऊर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे येऊन पोहोचला आहे. या पवित्र ठिकाणी परमपूज्य जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पूजन यजमानांच्या हस्ते अत्यंत भक्तिभावाने संपन्न करण्यात आला.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
सर्वच यात्री व भाविक भक्तगणांसाठी अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली. या सेवेमध्ये या अन्नदात्यांचे नाव आहे ज्यांनी योगदान दिले, श्री सुभाष विठ्ठल कारंडे यांचे मनोभावे योगदान दिल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
ही वसुंधरा पायीदिंडी चालली आहे भक्ती, संस्कृती आणि पर्यावरण यांचा संदेश घेऊन. आपल्या पायाखालील ही वसुंधरा हीच आपली आई आहे. हीच आपल्याला अन्न, पाणी, हवा आणि जीवन देते. पण आज हीच माता त्रस्त झाली आहे. हवा प्रदूषित झाली आहे, नद्या आटल्या आहेत, झाडे तोडली गेली. आता वेळ आली आहे निसर्गाशी पुन्हा नातं जोडण्याची. म्हणूनच आपल्या दिंडीचा एक सुंदर संदेश आहे, भक्तीबरोबर प्रकृतीची सेवा. आपली दिंडी जिथे जाईल तिथे भक्तीचा गजर तर होईलच, पण त्याबरोबर एक झाड लावण्याचा संकल्पही केला जाईल. कारण झाडे लावा झाडे जगवा हीच खरी देवसेवा. आपण घेतलेली ही झाड लावणी म्हणजे केवळ पर्यावरणाचं रक्षण नाही, तर पुढच्या पिढ्यांना दिलेली एक हिरवीगार भेट आहे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
जिथे जिथे ही दिंडी पोहोचते तिथे तिथे वातावरणच बदलतं. भक्तीचा सुवास दरवळतो आणि प्रत्येकाच्या हृदयात रामनामाची गुंज भरते. आणि आता आपल्या या वसुंधरा दिंडीचं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं श्री रघुकुल मंगल कार्यालय, आंबवडे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे. येथील परिसर रंगीत फुलांच्या सुंदर रांगोळ्यांनी, आकर्षक तोरणांनी आणि मनोहर सजावटीने उजळून निघाला. ढोल ताशांच्या निनाद, शंखनाद, टाळ मृदुंगांच्या गजरात भक्तगणांनी जयघोष करत दिंडीचं स्वागत केलं.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
स्वागतानंतर येथे परमपूज्य जगद्गुरु रामानंदाचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पूजन अत्यंत शास्त्रोक्त रीतीने पार पडले. पुरोहितांच्या पवित्र वेदघोषांनी सारा परिसर दुमदुमला होता. धूप, दीप, गंध, पुष्प यांच्या सुगंधाने वातावरण पूर्णतः आध्यात्मिक झाले होते. यजमानांनी परम आदराने अत्यंत श्रद्धाभावाने ही पूजा पार पाडली. जणू प्रत्येक उपचारातून त्यांच्या अंतःकरणातील भक्तीच व्यक्त होत होती.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या षोडशोपचार पूजनानंतर सर्वत्र एक अद्भुत समाधान आणि भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण सुरू झाले. या पवित्र प्रसादाचा लाभ सर्व यात्रेकरूंसह भाविक भक्तगणांनी अत्यंत भक्तिभावाने घेतला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान, कृतज्ञता आणि आनंद झळकत होता, कारण हा प्रसाद म्हणजे केवळ अन्न नव्हे, तर गुरुकृपेचा साक्षात आशीर्वाद होता. आणि या पवित्र महाप्रसादाचे अन्नदाते होते श्री ज्ञानेश्वर लहू शिंदे. यांनी अतिशय मनोभावे, समर्पणाने आणि सेवाभावाने ही दिव्य सेवा पार पाडली.
जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ.
अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायदिंडीचा आजचा पहिल्या सत्राचा प्रवास पाहिलात. तर चला मग अल्पविश्रांतीनंतर भेटूया पुन्हा दुसऱ्या सत्रामध्ये. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ.